मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग या मालिकेचा प्रोमो बघूया. तर इकडे सारंगने ऐश्वर्या ऐश्वर्यासाठी विष घेतलं असं घरच्यांना सांगितलेलं असतं. तर सारंगला इकडे हॉस्पिटलमध्ये आणलं जातं. तर इकडे साडी घालून आणि तोंडावरती बुरखा, तोंडावरती साडीचा पदर घेऊन ही ऐश्वर्या ही सारंगला भेटायला आलेली असते. आणि हे सर्व काही प्लॅन ऐश्वर्या आणि सारंगचा असतो. तर घरातील कुणालाच माहिती नसतं खरंच सारंग पॉयझन घेतलं. तर ही ऐश्वर्या मात्र सारंगला भेटण्यासाठी डोक्यावर पदर, तोंडावर पदर घेऊन गेलेली असते. तर इकडे तर इकडे जानकी ही जानकी ही सारंगच्या रूममध्ये आलेली असते आणि तिथे स्क्रूड्रायव्हर स्क्रू ढिल्ले करण्याचे पार्ट आणि ते खिळे बघते आणि ती लगेच लक्षात येतं तिच्या, म्हणजे हे कसं झालं, जर दरवाजा तोडला असता तर खिळे थोडे तरी वाकडे झाले असते, हे तर खिळे कुणीतरी काढल्यावानी मुद्दामच झाले असं म्हणतच तिच्या लक्षात येते हे सर्व काही सारंगचं सर्व काही प्लॅन आहे म्हणून. तर ती तिथे औषधाची बॉटल शोधण्यासाठी जाऊ लागते. तर तेवढ्यातच तिथे बॉटलचं झाकण सापडतं आणि त्या बॉटलच्या झाकणाला वास बघते तर तो वास मात्र त्या याचा नसतो, हा वास औषधाचा असतो. तर ती बॉटल शोधण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर ती बॉटल तर बॉटल ही बेड खाली सापडते. तर खरं सर्व काही जानकीला कळेल का हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.